Ahilyanagar Beed Railway सुरू. ह्या 16 स्थानकावर थांबणार, जाणून घ्या तिकीट दर. बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी ऐतिहासिक क्षण आला आहे. 17 सप्टेंबरपासून या दोन जिल्ह्यांना जोडणारी डेम्यू रेल्वे प्रवासाला सुरुवात करणार आहे. अनेक दशकांपासूनची लोकांची अपेक्षा आता पूर्ण होत असून या रेल्वेमुळे प्रवास स्वस्त, सोयीस्कर आणि जलद होणार आहे. या ट्रेनचा शुभारंभ बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. तिकीट फक्त 30 ते 40 रुपये. बीड ते अहिल्यानगर हा सुमारे 170 किलोमीटरचा प्रवास डेम्यू रेल्वे 5 ते 5.5 तासात पूर्ण करेल. तिकीट दर अंदाजे 30 ते 40 रुपयांच्या आसपास असणार आहे. अधिकृत दराची घोषणा रेल्वेकडून लवकरच होणार आहे. 16 स्थानकांवर थांबा. या रेल्वेमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. बीड अहिल्यानगर मार्गावर ही गाडी एकूण 16 स्थानकांवर थांबेल. त्यामध्ये बीड, राजुरी, विगणवाडी, घाटनांदूर, अंमळनेर, बावी, किन्ही, आष्टी, कडा, धानोरा, सोलापूरवाडी, लोणी, नारायणडोह आणि शेवटी अहिल्यानगर या स्थानकांचा समावेश आहे.